छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वाद कसे लावता येईल ते काम केलं. माझी गावकऱ्यांना विनंती आहे, आपण प्रतिनिधी कोणता निवडतो, कसा निवडला पाहिजे आणि का निवडला पाहिजे? कारण की आपण जेव्हा प्रतिनिधी सुशिक्षित निवडतो, गावाच्या दृष्टी विकासाच्या दृष्टिकोनातून निवडतो, हे काही एका जाती किंवा धर्मापुरतं मर्यादित राहत नाही. आपल्या गावात जेव्हा लोक राहतात, सगळ्या गल्लीमध्ये सगळ्या जातीच्या आणि धर्माच्या राहतात. रहीम भाई सही आहे का गलत आहे? हम्म. आणि हे करत असताना ताई आम्ही लबाडांनो सुविधा द्या. जसं अंबा दानवे साहेबांनी छत्रपती संभाजीनगरला आंदोलन केलं होतं, लबाडांनो पाणी द्या, त्या धर्तीवर आम्ही गावामध्ये लबाडांना सुविधा द्या पाणी दिलं होतं, लबाडांनो सुविधा द्या आंदोलन केलं होतं. गावाच्या पहिल्या कोपऱ्यापासून तर शेवटच्या फकीरीपर्यंत आम्ही गेलो. अभी रहीम भाई ये बोलता म्हणे ये क्या वो क्या, हम इधर गए थे कुरैशी साहब के तरफ, हाँ इतनी कंडीशन इतनी कंडीशन खराब है उधर, लोगों को चलना मुश्किल हो गया. तो मैं सबसे गुजारिश करूंगा, कोई जात और धर्म को देख के मतदान मत करो, मेरा काम देखो. अभी मैंने गांव के लिए काम क्या किया, एम एस सी बीचे जे पोल होते, पोलसाठी आंदोलन केलं, पोल प्रत्यक्ष बसून दिले. नर्मदी गल्लीमध्ये पोल पूर्ण जीर्ण झाले होते, निवेदन दिलं, आंदोलन केलं, पोल बसून दिले, हे कामं केले. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची मक्का जाळी होती, काही स्वखर्चाला सलग दोन वर्ष आंदोलन करून त्या शेतकऱ्याला मोबदला मिळवून द्यायचं काम मी केलं. कोणतंही पद नव्हतं माझ्याकडं, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं उपतालुका प्रमुख पद असताना हे मी कामं केले. आणि परत तुम्हाला गावकऱ्यांना एक शब्द देतो आणि एक वचन देतो, जसं की मी तात्यासोबत बरेच वर्ष काम केलं. तात्याने मला एकच शिकवलं, जरी तुझ्याकडे जमीन नसल, जरी तुझ्याकडे पैसे नसल, काही नसल, पण एकच काम कर, प्रत्येक माणसासोबत प्रेमानं बोल, प्रेमानं वाग, पैसे कमव, पैसे कमवू नको, नंतर माणसं कमव. अरे पैसे कमवणारे तर काय, पैसे कमवणाऱ्यासोबत काय असतं ताई, पैसे कमवणारे इतिहास सांगतो तुम्हाला. अरे माहिती का ताई, आज लय मोठे लोक जेवायला घेऊन गेले. नदीम भाई उनको मालूम है मेरे पास गुंठा भर भी जमीन नहीं है, फिर भी क्या करा कि भाई सब आज जब बहुत बड़ी हो गई तो आप चुन के आने वाले हैं, वैसा भी तो तुम सबके कृपा से दुआ से मैं चुन के आने वाला थे, हाँ मगर बहुत से लोग को खाना खिलाने को ले गए. अरे भैया मैं बोलता तेरे को, तेरे पास पैसा है, तेरे पास पैसा है, मेरे पास पब्लिक है.
आणि खरंच जर यांच्या तेवढी हिंमत असेल, अरे मी भूमिहीन माणूस आहे, भूमिहीन उभं राहिलो, एक रुपया माझ्याकडे नाही, एवढं माझ्याकडे काही नसताना तुझ्याकडे प्रचंड पैसा आहे, मग का तुम्ही एवढी ताकद लावता? जर तुम्ही जर पाच वर्ष सात आठ वर्ष काम केलं असेल, एक रुपया गरीब दिन दुबळ्याचा खाल्ला नसेल, तर काय एवढी ताकद लावून पैसे खर्च करून तुम्ही मतदाराला पैसे वाटून आणि मटण खाऊ घालून पार्टा खाऊ घालून हे करताय? मी गावकऱ्यांना विनंती करतो, माझ्याकडे बोकडे खाऊ घालायला पैसे नाही, माझ्याकडे दारू पाजायला पैसे नाही, पण ताई तुमच्या समोर सांगतो, तायडे साहेब तुमच्या समोर सांगतो, माझ्या माता बंधू भगिनींनो, मला तुम्ही प्रचंड बहुमताने पंचायत समितीमध्ये निवडून पाठवा. पहिला भंडारा मी करणार आहे शिवाई देवीला निवडून आल्यानंतर, दुसरा भंडारा मी करणार आहे श्री संत धोंडीबा महाराजांना, तिसरा भंडारा मी करणार आहे आंबुर्शी देवस्थानला, चौथा भंडारा मी करणार आहे वाघिराच्या वाघिराच्या देवस्थानला, आणि पाचवा भंडारा मी करणार आहे नाटेश्वरला. अरे बोकडे खाऊन काय होतं? आपलं काम आहे, आपण म्हणतो ना हिंदुत्व आणि धर्मावर काम केलं पाहिजे. अरे तर आपल्या देवस्थानला भंडारे करा, ही माझी विनंती आहे तुम्हाला. कोणाच्या भूल थापाला बळी पडू नका. आता चालू आहे ताई एक महत्वाचा, आता भूल थापाचा विषय आठवण आली म्हणून एक विषय क्लिअर करणं आहे. गावकऱ्यांना पण गैरसमज आहे, गावकऱ्यांना गैरसमज आहे की अरे भूमिहीन पोरग आहे, तिच्या आईला उभा राहिला, पैसे खायसाठी उभा राहिला नाही. तुम्हाला सांगतो आता आमचं कसं आहे, आमच्या गावामध्ये आम्ही शिव शिव फुले आंबेडकरांची संस्कृती जपणारे माणसं आहे.
पीछे का कट करके डबल
आम्ही सगळेच सगळेच प्रमुख जे उमेदवार एकमेकांच्या कार्यालयावर प्रचार करताना गेलो. मग असं असताना आम्ही एक एक मिनिटं सगळ्यांकडे थांबलो.
लिंक ग्रुप में शेयर कर दिया मैंने. लिंक ग्रुपों में शेयर कर दिया.
तर आता काही लोकांनी काय केलं की गड्या मला प्रेमाने तर आप्पा म्हणतात, रामेश्वर आप्पा, हम्म तर आप्पाला मी पाच लाख रुपये देऊन थांबवायला लावणार आहे.
सत्तर अस्सी लोग आए थे.
मी गावकऱ्यांना सांगतो पाच लाख सोडा. ताई मला ऑफर काय दिली होती, तू फक्त फॉर्म भरू नको, वीस लाख रुपये घे.
इधर का लिया, इधर का पीछे का
विठ्ठल भाऊ काय म्हटलं होतं, फॉर्म भरू नको, वीस लाख रुपये घे. मी त्यांना सांगितलं अरे माझी निष्ठा उद्धव साहेबांप्रती आहे, वंदनीय हिंदुराजा सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मी शिवसैनिक आहे.
लिया ना इधर का. अभी मत लो तुम, अब अगला जो भाषण चालू होगा पूरा तुमने लेना.
दहा वीस लाख रुपये काय माझ्या भाडोपाड जरी पैसे दिले ना म्हटलं मी विकल्या जाणार नाही.
मैंने पूरा थोड़ी लिया, स्टॉप स्टॉप करके थोड़ा थोड़ा मुद्दे के लेना.
आणि हे सगळं करत असताना ताई आजही सांगतो, मी आजही भाड्याच्या घरात राहतो. माणसाला खरं बोला खोटं बोलायला हरकत नाही. पण परत गावकऱ्या तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणशान घर कुठून घेतलं, घर बी घेतलं, आता तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही म्हणशान निवडणूक झाल्यावर घर घेतलं, ते बी <laughs> ते बी माहिती पाहिजे नाही. नाही तर लोक म्हणते की आयला आता भाड्याच्या घरात राहत होता, मग स्वतःच घर बी घेतलं, तुम्हाला माहिती पाहिजे सगळ्याला.
क्लिअर गोष्टी पाहिजे. तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे, म्हणून तुम्हाला सांगतो, कुठेही भूल थापाला बळी पडू नका, विकल्या जाणार नाही. मला मतदान करा, पंचायत समितीमध्ये पाठवा. तुम्हाला माहिती आहे मी आंदोलन करणारा माणूस आहे, गोरगरीब दीनदुबळ्याचं काम करणारा माणूस आहे. इतके कष्ट सहन केले, मला काय नाही बोलले लोक. ज्यावेळेस सुरुवातीला मी राजकारणामध्ये आलो ताई, तर लोकांनी माझा प्रचंड अपमान केला, घरात खायला दाणे नाही म्हटले आणि राजकारणात आला. पण मी एकच उत्तर दिलं, अरे वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यासारख्या भिकारी माणसाला जिल्हा परिषद सदस्य केलं, पंचायत समिती सदस्य केलं, आमदार केलं, खासदार केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ते यांच्यासाठी श्रीमंत लोकांसाठी, राजा महाराजांसाठी नाही, तर माझ्यासारख्या भिकारी माणसासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. जेवढा अधिकार पंतप्रधानाला आहे तेवढाच अधिकार माझ्यासारख्या भिकारी माणसाला आहे. त्याच ह्याच्यावर ताई मी राजकारणामध्ये आलो. प्रचंड अपमान गावातल्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांनी माझा केला, पण मी डगमगलो नाही. काही डगमगलो? माझ्यासोबत ताई आजही बघा तुम्हाला सांगतो, असे कार्यकर्ते, एक भूमिहीन कार्यकर्ता आहे, रात्रंदिवस माझ्यासोबत फिरतो. चार पाच मुलं तर असे ते कापड दुकानावर काम करणारे, माझ्यासाठी ड्युटी सोडली. पण का सोडली ताई? रातच्या दोनला जरी फोन आला मी उचलतो. कधी कधी माझी पत्नी म्हणते मला, रातच्या मला बारा एक दोनला फोन येतो, कोणाचं काही झालं की मी असा फोन इतक्या अंतरावर ठेवतो हाताच्या. ती बी बोलती मला, अरे का हो तुम्ही रातच्या एक दोनला तर शांत बसा. अगं तिला म्हटलं हा वसा आम्ही घेतलेला आहे समाजसेवेचा. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि तुम्हाला सांगतो बंधूंनो, कुरैशी साहब तुमको बोलता मैं, एक भी आदमी नहीं बोलना मेरे को. मैं तो कोई भी पद पे नहीं था. घरकुल में किसके पैसे खाया नहीं, बावड़े में किसके पैसे खाया नहीं, और जो चुन के आया है उसने कितने पैसे खाया घरकुल में अभी मालूम है तुमको. मुंह देख के काम कर रहा, तुम्हारे लोगों करो का हमारे लोगों करो, कर रहा क्या नहीं रहीम भाई? ताईचं तुम्हाला ऐकायचंय, तायडे साहेबांचं ऐकायचंय, मी तुम्हाला परत सांगन. पण सर्वात शेवटी आता मी तुम्हाला ते कन्फ्युजन क्लिअर केलं की माझ्या भारोभार जरी पैसे दिले मी विकणार नाही. आज आमसरीला जाताना रावसाहेब काका काय म्हटले मला, मी एकटा मोटर कार्यक्रम होता ते आमसरीला जयंतीचा, मग सगळे प्रचारत होते, माझी गाडी आल्यावर होता, मी मोटरसायकल बसलो गेलो. आमचे काका काय म्हणते, एकटा दुकटा फिरायला नको. अरे म्हटलं एकदाच जन्माला यायचं, एकदाच मारायचंय. म्हटलं मृत्यू सांगून येत नाही. ते अजितदादा पवारांचा अचानक आला, प्लेनमध्ये होते, आपल्याला केव्हा येऊ शकतो. हे सगळं करत असताना फक्त शेवटचं एक कन्फ्युजन क्लिअर करतो आणि माझा विजय कसा होईल ते सांगतो, कारण की आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. महत्वाचा मुद्दा आहे, समजून घेणं गरजेचं आहे सगळ्या बांधवांना, हिंदू असो मुस्लिम असो. मागच्या वेळेस जे उमेदवार विजयी झाला त्याला मतदान पडलं तीन हजार तीनशे तेरा.
आमचे बंधू सुनील बापू काळे यांना मतदान पडलं तीन हजार एकशे छत्तीस. आमचे मित्र गणेशभाऊ सपकाळ यांना मतदान पडलं सातशे एकोणतीस आणि आमचे बंधू संतोष अप्पा काळे यांना मतदान पडलं तेराशे अकरा. विजयी उमेदवार आणि आपले सुनील बापू काळे यांच्या याच्यामध्ये फरक होता फक्त एकशे सत एकशे सत्याहत्तर मताचा. हे सांगायचं कारण काय वकील साहेब सांगतं, कुछ भी बोलते रहता हो.
इथून उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या दोन्ही उमेदवारांचं, पंचायत समिती गणाचे उमेदवार रामेश्वर भाऊ त्याचबरोबर शोभाताई या दोघांचंही मनापासून अभिनंदन करते. उमेदवारी आपल्याला मिळाली आहे आणि आपल्या कर्तृत्वामुळे ती उमेदवारी निश्चितच आपल्याला मिळाली आहे. मला विश्वास आहे आज या ठिकाणी जी काही उपस्थिती आहे, रामेश्वर भाऊ आपण जेवण दिलं नाही, मटणाचं काय कोणतंच दिलं नाही, पण तरी सुद्धा या ठिकाणी जी उपस्थिती ती उपस्थिती ही सांगतेय की नक्कीच विजय आपला होणार आहे आणि या आणि बाजूच्या पंचायत समिती गणामध्ये मशालच पेटणार आहे. या आपल्या विजयासाठी प्रामुख्याने ज्यांनी त्याग केला ते आदरणीय ॲडव्होकेट निलेशजी काळे यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजेत.
थोड़ा ऊपर जाके स्टेट के सब पब्लिक का भी शूट करो, उधर से जाके।
मी त्यांचे आभार व्यक्त करते, आपल्या सगळ्यांना विनंती करते एकदा जोरदार टाळ्यांनी आपल्या या भावाचं आपण या ठिकाणी आभार मानले पाहिजेत.
ठीक है।
एक निवडणुका येतात जातात, पाच वर्षाचा कालावधी प्रत्येक निवडणुकीला लागतो, पाच वर्ष थांबायची कोणाचीही तयारी नसते आणि निवडणूक आली म्हणजे प्रत्येक जण गुडघ्याला बाशिंग बांधून असतो.
जॅकेट उतारने लगा. पीछे का शूट करो ना. जॅकेट जॅकेट जॅकेट. अरे बाबा तू जा, हीरो बनने का टाइम आता तो बोल रहा मोका बोलेगा उसको.
अशा परिस्थितीमध्ये निलेश भाऊंना ज्यावेळी विनंती केली गेली, विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासदादा दानवे आणि त्याचबरोबर आदरणीय खासदार कल्याणरावजी काळे साहेब या दोघांच्याही विनंतीला मान देऊन आणि आपल्या पंचायत समिती गणाचं भविष्य लक्षात घेता दोघांमध्ये जर त्या ठिकाणी टाय आला, दोघंही जर एकमेकांच्या विरोधात उभे राहिलो तर आपल्याच मतांची विभागणी होईल हे लक्षात आल्यामुळे मोठं मन दाखवत निलेश भाऊंनी त्या ठिकाणी आपली उमेदवारी मागे घेतली. त्यांचं मनापासून खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. उमेदवारी मागे घेतली, पण बऱ्याच वेळा असं होतं की उमेदवारी मागे घेऊन इच्छुक उमेदवार हा बऱ्याच वेळा नाराज होतो, पण निलेश भाऊंसाठी टाळ्या यासाठी वाजल्या की त्यांनी पुढाकार घेत या प्रचाराचं त्या ठिकाणी धुरा सांभाळण्याचं सुद्धा काम केलं आणि म्हणून त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. या जिल्हा परिषद गटामध्ये, या पंचायत समिती गणामध्ये काय परिस्थिती आहे, काय अवस्था आहे हे माझ्या आधी अनेक वक्त्यांनी सांगितलं. या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत त्यांना काहीतरी पार्श्वभूमी आहे.
या ठिकाणी या आधीचे उमेदवार, या आधी ज्यांनी या गणाचं प्रतिनिधित्व केलं ते आज आपल्यामध्ये येऊन खूप मोठ्या गोष्टी करत असतील, मोठमोठ्या गप्पा करत असतील, काय काय केलं हे सांगत असतील. खरंच ते खरोखर त्यांनी विकास काम केलं का हे एकदा त्या त्या ठिकाणी जाऊन तपासून पहा. कारण खोटं बोल पण रेटून बोल ही बोलण्याची यांची पद्धत आहे. आणि म्हणून त्या त्या गावामध्ये जाऊन ते तपासून पाहिलं पाहिजे की खरोखर ही कामं त्यांनी केलीत का. आपल्याला सांगितलं जाईल की आमच्याकडे आपल्याकडे मोठी मोठी आश्वासनं घेऊन लोक येतील, मोठमोठ्या गप्पा करतील, पण त्या आश्वासनांना आणि भूलथापांना बळी पडायचं का काम करणाऱ्याच्या मागे राहायचं हे ठरवण्याची बांधवांनो ही वेळ आहे. आणि आज नाही ठरवलं तर पुढची पाच वर्ष पुन्हा पश्चाताप करावा लागेल. आज या ठिकाणी मोठमोठाली पार्श्वभूमी असलेली उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत, मोठमोठे घराणे असलेले उमेदवार उभे आहेत, ज्यांच्या कदाचित पिढ्यांमध्ये मोठमोठाली पदं भूषवली गेली असतील. काही उमेदवार आहेत जे व्यावसायिक म्हणून या ठिकाणी काम करतात, काही उमेदवार आहेत ज्यांना पार्श्वभूमी आहे ती ठेकेदारीची पार्श्वभूमी आहे. म्हणजे असे उमेदवार तुम्ही जर निवडून द्याल तर ते काय करणार आहेत? ते काम घेतील, ते ठेका स्वतः घेतील आणि त्या कामामधून पैसे उरून तुमचं काम निकृष्ट दर्जाचं करून पुन्हा स्वतःचं घर भरण्याचं काम करतील. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उमेदवार कसा दिलाय? आमचा उमेदवार तुमच्या समोर आहे, आमचा उमेदवार तुमच्यातला आहे, आमचा उमेदवार चोवीस तास तुमच्यासाठी उभा राहणार आहे. आणि आमचा उमेदवार हा भूमिहीन असूनही आपल्या कष्टकरी समाजाची जाण ठेवणार आहे. आमचा उमेदवार तुमच्या प्रत्येक हाकेला ओ देणार आहे आणि त्याची प्रचिती इथं बसलेल्या सगळ्यांनी घेतली आहे. तुम्ही केव्हाही फोन करा, तुम्ही केव्हाही बोलवा, रामेश्वर भाऊ त्या ठिकाणी दुसऱ्या मिनिटाला तुमच्या कुठल्याही कामासाठी हजर राहतात. काय काय कामं त्यांनी केली, कुठलंही पद नसताना, कुठलाही अधिकार नसताना रामेश्वर भाऊंनी आपले अनेक प्रश्न आणि अनेक समस्या सोडवण्याचं काम या आधीच्या काळात केलंय. जर पद नसेल तरीही जो माणूस केवळ आणि केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ताकदीवर आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये काम करून दाखवू शकतो, त्या माणसाला जर आज आपण पदावर बसवलं तर तो माणूस निश्चितच या गणाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते करण्याची ताकद या माणसाच्या मनगटामध्ये देण्याचं काम येणाऱ्या सात तारखेला आपल्याला सगळ्यांना करायचंय. सात तारखेला मतदान आहे.
मतदान करत असताना मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला रामेश्वर भाऊंना आणि त्याचबरोबर दुसऱ्या पंचायत समिती गणामध्ये आमच्या शोभाताईंना त्या ठिकाणी निवडून द्यायचं. एक लक्षात घ्या, परिस्थिती फार गंभीर आहे. आज सगळीकडे वातावरण खराब आहे. मी तुम्हाला सांगायची गरज नाही, रोज येणारा व्हॉट्सअप आणि मोबाईलवर येणारे मेसेज आणि टीव्हीवर दिसणाऱ्या बातम्या याच्यावरूनच तुम्हाला कळतंय काय परिस्थिती आहे. आज राज्यात आणि केंद्रामध्ये ज्यांना आपण सत्तेत निवडून दिलं, ज्या लोकांनी निवडून दिलं, ज्यांनी निवडून दिलं ते सत्तेत बसले. कसे बसले माहितीये? लबाड्या करून बसले, चोऱ्या करून बसले, गद्दाऱ्या करून बसले. अशा गद्दारांच्या पाठीशी राहायचं का वीस वर्षापासून एकनिष्ठपणे त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल हातात घेऊन लढणाऱ्या आमच्या रामेश्वर भाऊंच्या पाठीशी राहायचं, हा विचार करण्याची ही वेळ. आता चुकलात तर पुन्हा इतिहास आपल्याला माफ करणार नाही, कारण ही वेळ अत्यंत महत्वाची आहे. आमचे अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी बसलेले आहेत. कदाचित तुम्हाला जाती धर्माचा दाखला दिला जाईल, अरे अपने वाले के साथ में चलो ऐसा शायद बोलेंगे, लेकिन सोच समझ के वोट देना है. आज अगर हम हमने गलती कर दी तो आने वाली हमारी नस्लें हमें माफ नहीं करेगी. जो लोग लोकशाही को मानते हैं, जो संविधान को मानते हैं और जो हमें धर्मनिरपेक्षता बताते हैं, सिखाते हैं, उनके साथ में जाना है, या जो लोग हमें आपस में बंटवारा करना सिखाते हैं उनके साथ में जाना है, ये तय करने की ये घड़ी है. और इस घड़ी में अगर हम गलती से भी कहीं गलत बटन हमने दबा दिया तो आने वाली नस्लें हमें माफ नहीं करेंगी. और इसीलिए मेरी आप सभी से गुजारिश है, आज माहौल क्या है, एक शेर है, बस एक ही उल्लू काफी है बर्बाद गुलिस्ता करने को, बस एक ही उल्लू काफी है बर्बाद गुलिस्ता करने को, यहाँ हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. जर ज्यांना काही कळत नाही, ज्यांना कळतं पण वळत नाही आणि ज्यांचा आणि विकासाशी काहीही घेणं देणं नाही, अशा लोकांच्या हातामध्ये जर सत्ता दिली, अशा लोकांच्या हातामध्ये जर पंचायत समिती जिल्हा परिषदेची चाबी दिली तर ही लोक काय बट्ट्याबोळ करून ठेवतील हे आज आपल्याला दिसतंय. कारण आज राज्यात आणि केंद्रामध्ये काय अवस्था करून ठेवली आहे आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. तुमच्या शेजारच्या जिल्ह्यातून आले, बुलढाण्यावरून आले, आपला सगळा परिसर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या सगळ्या परिसरामध्ये मागच्या काही दिवसामध्ये मराठवाड्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. कोण आलं हो तुमच्या दारात? कोण आलं?